श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील अकरावी तिथी एकादशी या नावाने संबोधली जाते किंवा एकादशी या नावाने ओळखली जाते. विष्णूची अत्यंत प्रिय तिथी अशी तिची प्रसिद्धी आहे. प्रत्येक महिन्यात दोन याप्रमाणे वर्षातून चोवीस एकादशी येतात. एकादशीला उपवास व जागरण करून संपूर्ण दिवस आणि रात्र हरिकीर्तनामध्ये घालवली जाते. भगवान श्रीहरीची सेवा करणं प्रत्येक मनुष्याचं कर्तव्य आहे, कारण का ते ह्या पृथ्वीचे, ह्या सृष्टीचे कर्ता धर्ता, चालक पालक मालक सर्वच आहे. आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशीस महाएकादशी किंवा शयनी एकादशी म्हणतात. या दिवशी विष्णू शयन करतात म्हणून शयनी असे नाव पडले आहे. वर्षभरातील चोवीस एकादशींमध्ये या एकादशीचे एक महत्त्व वेगळेच आहे. या दिवसाच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटले जाते. एकावर एक अकरा म्हणजेच एकादशी, याचा अर्थ एकत्व सोडू नये. या दिवशी उपवास करणे ह्या एकादशीचा अर्थ आहे. या दिवशी आपल्याला श्रीहरीचं पूजन करायचं असतं, तर ते कशा पद्धतीने आपल्याला सकाळी लवकर उठायचं असतं. ब्रह्ममुहूर्तामध्ये जर उठता आला तर अतिशय उत्तम. त्या त्यानंतर आपल्याला श्रीहरीचं पूजन करायचं असतं. सकाळीच जर लवकर आपण श्रीहरीचं पूजन केलं तर याच्यापेक्षा चांगला दिवस असू शकत नाही. आता बुधवारी सतरा जुलैला आहे आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीचा उपवास आपल्याला करायचा असतो. मग तो उपवास कशा पद्धतीने करायचा बघा. आदल्या दिवशी म्हणजे सोळा तारखेला तांदूळाचं सेवन अजिबात करायचं नाही आहे. एकादशीच्या दिवशीसुद्धा तांदळाचं सेवन करायचं नाही आहे. तांदळाचे कोणतेच पदार्थ या दिवशी खाल्ले गेले नाही पाहिजे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला शक्यतो करून उपवासाचे जे पदार्थ आहेत तर तेच आपण खायचे असतात. घरामध्ये विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. या दिवशी तुळशीची पानं तोडायची नाही किंवा तुळशीला कोणत्याही जलपदार्थ, मग ते तुम्ही पाणी असो, दूध असो किंवा उसाचा रस असो, हे पदार्थ चुकूनसुद्धा तुळशीला अर्पण करायचे नाही. कारण या दिवशी लक्ष्मीचा आपल्या विष्णूसाठी निर्जला उपवास असतो आणि तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा निवास असतो, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या जर चुका आपल्याकडनं झाल्या तर त्याचे अनेक वाईट परिणाम आपल्याला भोगायला लागत असतात. या दिवशी बाहेर जाऊन किंवा घरामध्ये मटण, मांस, मच्छी, अंडी याचं सेवन होणार नाही याची काळजी घ्यायची असते. या सर्व गोष्टी आपल्याला पाळायच्या असतात. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये जर तुम्ही उपवास करणार नसाल तर या दिवशी वांग, त्याचबरोबर भोपळा, भोपळ्याचे कोणतेच पदार्थ या दिवशी खायचे नाही, वांग खायचं नाही, त्याचबरोबर तांदळाचं सेवन करायचं नाही, कांदा लसूण खायचा नाही. अगदी सात्विक भोजन तुम्हाला या दिवशी करायचं असतं. उडदाची डाळ, मसुराची डाळ हे पदार्थसुद्धा खायचे नाहीत, हे लक्षात ठेवा.
त्यानंतर तुम्हाला एकादशीच्या दिवशी म्हणजेच उद्या आषाढी एकादशीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. आपल्याला आंघोळ करत असताना काही शब्दांचं पठण करायचं आहे. आपल्या जीवनामध्ये जो काही शत्रू त्रास असतो, पितृदोष असतो, वास्तुदोष असतो, ग्रहदोष असतो, शत्रुपीडा असते, त्यामुळे काय होतं की आपण जे काही काम हातामध्ये घेतलेलं आहे तर त्या कामामध्ये कधीच आपल्याला यश मिळत नाही. तर आपले हे जे काही त्रास आहे तर ते संपवण्यासाठी आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी आंघोळ करत असताना काही मंत्रांचं पठण करायचं आहे. आता सर्वांनाच माहीत आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी चंद्रभागामध्ये स्नान करायला विशेष महत्त्व आहे. या दिवशी अनेक भाविक जे वारीसाठी गेलेले असतात तर ते प्रत्येकजण चंद्रभागेमध्ये स्नान करत असतं, पण प्रत्येकाला पंढरपूरला जाणं शक्य नसतं. त्यामुळे आपण घरीच आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आपल्याला अंग आंघोळ करायची असते आणि आंघोळ करत असताना आपल्याला काही मंत्रांचं पठण करायचं आहे. तर आता हे मंत्र कशा पद्धतीने आहे आणि कसा म्हणायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. सर्वात प्रथम तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तात, ब्रह्ममुहूर्त म्हणजे कधी तर साडेपाच वाजेपर्यंत, साडेचार ते साडेपाच हा ब्रह्ममुहूर्ताचा कालावधी असतो. या मुहूर्तामध्ये जर तुम्हाला उठून आंघोळ करता आली तर अश-, अतिशय उत्तम, नाही तर सकाळी एक सात वाजेपर्यंत तुम्ही आंघोळ करायची आहे. सात वाजेपर्यंत आंघोळ करत असताना त्या पाण्यामध्ये हळद जर टाकून आंघोळ केली तर त्याचे अनेक चांगले फायदे आपल्याला बघायला मिळतात, कारण का हळद ही श्रीहरीला अतिशय प्रिय आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, आणि आंघोळ करत असताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. आता मंत्र सांगते तो अगदी व्यवस्थितपणे मी, अ, स्क्रीनवरती दिलेला आहे, तो, तो बघून तुम्ही म्हणू शकता, नाहीतर मग तुम्ही तो एखाद्या पेपरवरती लिहून घ्या आणि त्यानंतर तो बघून म्हणा. कारण मंत्र म्हणत असताना कोणत्याही प्रकारच्या चुका आपल्याला करायच्या नसतात, कारण मंत्र ज्यावेळेस आपण म्हणतो तर त्यावेळेस त्यामध्ये जी ऊर्जा असते तर ती आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळवून देण्याचं काम करत असते. त्यामुळे तो मंत्र आणि त्याचा अर्थसुद्धा समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता मंत्र सांगते, तो अगदी व्यवस्थितपणे तुम्ही बघून घ्या. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जले स्मिन सन्निधी कुरु. हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला आंघोळ करत असताना पाच वेळेस या मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर श्रीहरीला तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही शत्रूचा त्रास, शत्रुदोष, वास्तुदोष, पितृदोष जे काही आहे तर ते संपवा आणि तुमची कृपा सदैव माझ्यावरती आणि माझ्या घरावरती राहू द्या अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता ह्या मंत्राचा अर्थ काय आहे तर हे गंगे, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदे, सिंधू, त्याचबरोबर चंद्रभागा आणि कावेरी, मी, अ, तुम्ही सर्व नद्या माझ्या स्नानाच्या पाण्यामध्ये या आणि तुमचा आशीर्वाद हा मला आणि माझ्या घराला मिळू द्या असा अर्थ याचा होतो. माझ्या जीवनातील जे काही दोष संकटे आहेत तर ते दूर करा आणि त्याचबरोबर तुमचा कृपा आशीर्वाद नेहमी माझ्यावरती राहू दे असा या मंत्र अर्थ आहे. तर त्यामुळे तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी अशा पद्धतीने हा जो मंत्र मी तुम्हाला सांगितलेला आहे तो मंत्र म्हणून तुम्ही आंघोळ करा.
बघा, सर्व त्रास ज्या वेळेस आपण खूप कष्ट करतो, खूप कष्ट करतो, पण त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसते, तर त्यावेळेसच आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळवून देण्याचं काम हे हे जे विशिष्ट दिवस, विशिष्ट तिथी असतात तर त्या करत असतात. त्यामुळे ह्या विशिष्ट दिवसांना नाही बाकीच्या दिवशी आपल्याला उपाय करणं जमत नाही, बाकीच्या दिवशी आपल्याला वेळ, पण ह्या विशिष्ट दिवशी जर आपण काही उपाय केले तर त्याचे अनेक पटीने चांगले फायदे, चांगले लाभ हे आपल्याला बघायला मिळतात. कारण त्यावेळेस या पृथ्वीवरती जी ऊर्जा असते तर आजच्या तुलनेत त्या तिथीला ती ऊर्जा जी आहे तर ती अनेक पटीने, लाखो हजारो पटीने वाढलेली असते. तर त्यामुळे ती ऊर्जा आपल्यासाठी, घरासाठी आणि आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी, मुलाबाळांसाठी खूप महत्त्वाची असते. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो तो आषाढी एकादशीला करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल आणि श्रीहरीची सेवा, पूजन आणि पुण्यसुद्धा आपल्याला मिळेल. कारण चार महिने भगवान श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये जाणार आहेत, त्यामुळे त्यांचा कृपाआशीर्वाद आपल्यावरती या चार महिने राहणं तितकंच गरजेचं आहे. त्यांचा जर आशीर्वाद आपल्यावरती असेल तर कोणतेही दोष आपल्याला कुठेच अडवू शकत नाही. त्यामुळे हा जो उपाय तो आहे तो तो अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा, जेणेकरून ज्या लोकांना हा काही त्रास होत आहे शत्रुपिढीचा, म्हणजे बाहेरच्या लोकांचा जो काही त्रास होत आहे तर त्या सर्व त्रासातून सुटका होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.